मित्र हो नमस्कार. खास एक नवीन गीत गाण्याचा प्रयत्न करीत आहे. गीताचे बोल आहेत तुझं नवं नवं साॅंग, तुझं नवं नवं साॅंग, तुझं नवं नवं साॅंग याड लावत जीवाला, तुझं नवं नवं साॅंग याड लावत जीवाला, रोज नव्या रिवाजानं घेऊन जातय गावाला। किती देवांची घुसखोरी, किती वाढले पुजारी, कामधंदा सोडून या सारे केले की मदारी। किती देवांची घुसखोरी, किती वाढले पुजारी, कामधंदा सोडून या सारे केले की मदारी। महंत पंतांच्या भूतानी, महंत पंतांच्या भूतानी गुल केलंय भक्ताला। तुझं नवं नवं साॅंग, तुझं नवं नवं साॅंग याड लावत जीवाला, रोज नव्या रिवाजानं घेऊन जातय गावाला। मरिआई कडकलक्ष्मी, हनुमान म्हसोबा, मरिआई कडकलक्ष्मी, हनुमान म्हसोबा, गाव शिवाराची देव धोंडोबा दगडोबा, गाव शिवाराची देव धोंडोबा दगडोबा। नवी मठाची पैदास रोज घोळती गावाला, नवी मठाची पैदास रोज घोळती रावाला। तुझं नवं नवं साॅंग याड लावत जीवाला, रोज नव्या रिवाजानं घेऊन जातय गावाला। तेहतीस कोटीचा श्रीमंत साखर देईना मुंग्याला, तेहतीस कोटीचा श्रीमंत साखर देईना मुंग्याला, त्या भक्तांचा देव बाप्पा वाचा देईना मुक्याला, भीत दावून माणसाला किती लावती गळाला, भीती दावून माणसाला, भीती दावून माणसाला किती लावती गळाला। तुझं नवं नवं साॅंग रोज याड लावत जीवाला।